दिनांक बारा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी तालुका कारंजामधील प्राथमिक आरोग्य केंद्र पोहा इथं तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर शंकर नांदे यांच्या मार्गदर्शनाखाली संशयित क्षयरुग्णाची एक्स रे तपासणी शिबीर घेण्यात आले. वैज्ञानिक अधिकारी वैभव रोडे यांनी डिजिटल मशीनद्वारे सत्याहत्तर संशयितांची एक्स रे तपासणी केली. तसेच वैद्यकीय अधिकारी doctor Prashant Waghmare, doctor Chetan Rathod, doctor Nilkanth Nagolkar, doctor Vaishnavi Parande यांच्या मार्गदर्शनाखाली फार्मसी ऑफिसर आरती कोहर, वैज्ञानिक अधिकारी अनिरुद्ध डेरे, सहाय्यक आरोग्य आत्माराम सोनोने, गजानन देशमुख, आरोग्य सेवक पदलमवार, आरोग्य सेविका अर्पिता आमटे, किरण तिरोकार, अंजली राठोड, उपचार पर्यवेक्षक निलेश पाटील, गट प्रवर्तक विजया बासोळे, प्रयोगशाळा तंत्रज्ञ क्षितिजा पांडे, परिचर आजीनाथ पालोदे, वाहन चालक गणेश राऊत सुरडकर व आशा कार्यकर्त्या उपस्थित होते. सर्वांनी सहकार्य केले. यावेळी त्र्याहत्तर संशयितांचे स्पुटम गोळा करण्यात आले. सर्व संशयितांना क्षयरोग, डेंग्यू बाबत आरोग्य शिक्षण देण्यात आले. शिबिराचं नियोजन रामदास गवई, आरोग्य निरीक्षक, जिल्हा क्षयरोग केंद्र वाशिम यांनी केले.